याच ठिकाणी, याच ठिकाणी हा. पाटील बसले खाली.
मादरचोद, तू तिथं थांबायला पाहिजे होता आई घाल्या. थांबला का नाही? हे बघ, मी इथं फोडीन मादरचोद. तू माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे. लावडा कुठला? चल निघ लावड्या.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आणि तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दिसत असेल, ह्यो रिसेंटली कालचा व्हिडिओ आहे आणि मगरपट्टामध्ये ही घटना घडलेली आहे एका चालकाला दुसऱ्या चालकानं. आणि मला तर खरंच हे कळत नाही, तर चालकच चालकाचा शत्रू आहे असं कधी कधी वाटतं. ठीक आहे, हे व्हिडिओ बघून तुम्हाला तेच वाटेल. आता स्टोरी तुम्हाला या व्हिडिओतून कळली असेल, भरपूर व्हिडिओ व्हायरल चाललेला आहे. काहीतरी कारण असेल, छोटं मोठं असू शकतं, गाडी आहे इकडं तिकडे होत असते. पण त्याचा अर्थ असा नाही का कोणी कोणाचा गाडीचं तोडफोड करणं, कायदा हातात घेणं, शिवीगाळ करणं, धक्काबुक्की करणं हे होत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो मी आता चाललेलो आहे हडपसरला. ऍक्शनचं रिॲक्शन काय होतं ना तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, आणि कायदा सगळ्यांना समान आहे आणि कायदा सगळ्यांना बरोबर न उत्तर देईल. ठीक आहे, आणि जे व्हायचं ते कायद्यानं होईल. आता तुम्ही बघा काय होतंय. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे हडपसरला आणि पाठीमागं गाडीतळ पोलीस स्टेशन आहे आणि ज्या व्यक्तीसोबत हे सगळं झालं ते माझ्यासोबत आहेत आता. हे गाडी चालक आहे. तुमचं नाव काय भाऊ?
जयपाल लक्ष्मण सोनकांबळे.
ओके, त्यावेळेस काय झालं होतं सगळं सांगा एकदा.
तो पाठीमागून आला, माझ्या गाडीला चिटकला, तो त्याचा साईड मिरर फुटला, तो मला दंड मागत होता. मी म्हटलं तू ठोकला, मी कशाला दंड देईन?
ओके, म्हणजे त्याची गाडी तुमच्या मागे होती?
हो, माग होती. रितसर चौकीला जाऊ पोलीस स्टेशन.
ओके, आणि त्यानंतर त्यांना तुम्हाला शिवीगाळ वगैरे केली, हात वगैरे उचलला?
शिवीगाळ केली. हात उचलला, एक थापड मारली, काचावर मारली, मी तुझा बाप माझा बाप, मी पाटील आहे, सुरज पाटील आहे, सुरज पाटील आहे, जा काय करायचं करून कुठल्या चौकीला जा, काय करायचं करून
व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी बघितलंच आहे. कुठल्या चौकीला जा, पोलीस वगैरे काय करायचं कर. आणि यांच्या गाडीचं पूर्णपणे नुकसान केलेलं आहे, समोरची काच वगैरे फोडलेली आहे आणि त्याच्यावर पण हात उचलला. आता आम्ही पोलीस चौकी जातोय आणि हे कधी 2 दिवस आधी झालं बरोबर?
हो, 2 दिवस आधी झालं.
आणि पोलिसांनी पूर्णपणे टाळाटाळ केली.
टाळाटाळ करत ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मग तो हे घेतलं.
म्हणजे डिपार्टमेंट आहे, ज्यानंतर व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर ऍक्शन म्हणजे त्यांना बोलवलंय. त्याआधी यांना किती ठिकाणी फिरवलं तुम्हाला?
हो, ते मगरपट्ट्यात जा म्हणतात, तिकडे जा म्हणतात, हडपसर चौकीला जा म्हणतात, नाटकाघराजवळ जा म्हणतात.
म्हणजे बघा, जे प्रशासन आपल्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्यांनी यांना फिरवलं आणि ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस आता त्यांना
जा इन्शुरन्स मध्ये करून घे, तुझं तू करून घे, जा इन्शुरन्स मध्ये.
म्हणजे ही पद्धत आहे. त्या व्हिडिओमध्ये सरळ दिसतंय की त्याच्यावरती हात उचलला गेला, त्याच्या गाडीचं नुकसान केलंय आणि यांना ते म्हणते ते पोलीसवाले का तुम्ही इन्शुरन्स मध्ये करून घ्या. उद्या जर यांच्या जीवाला काय झालं असतं, इन्शुरन्स मध्ये करून यांच्या घरच्यांना मोबदला दिला असता का? आणि टेम्पोवरती आपला निळा सिम्बॉल आहे, आपलं धर्मचक्र आहे.
निळा सिम्बॉल आहे.
म्हणजे एकदम अजूनही ही परिस्थिती अजूनही तुम्हाला समाजात बघायला भेटतीये का बाबा एक तो स्वतः म्हणतो का मी पाटील आहे, पाटील आहे, म्हणजे तुम्ही पाटील आहे मग काही करणार खाली आमच्या, म्हणजे काय बोलायच्या पलीकडे, विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे.
नाव आहे निळ्या अक्षरात.
आणि एक गरीब माणसावरती अत्याचार होतो, हे तिथे एकटेच होते. म्हणजे अजूनही जे पहिले दिवस भोगलेत आम्ही काढलेत ते अजून बी आम्ही काढतोय. हे याला काय अर्थ आहे का? आता आम्ही पोलीस चौकीत जातोय आणि बघू प्रशासन आम्हाला काय रिप्लाय देतं. आमच्यासोबत पत्रकार पण आहे. तुमचं नाव काय भाऊ?
वसंत वाघमारे पत्रकार भाऊ यांनी सीपी वगैरेला तो व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे पूर्ण ऍक्शनचं रिॲक्शन होतंय आणि अजून काय रिॲक्शन होतंय ते आपण बघू पोलीस चौकीत गेल्यानंतर. मित्रांनो, थोड्याच वेळात पाटील साहेबांची एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचं स्वागत बघा कसं बघा, पाटील चाललेले आहे.
कसं वाटतंय आता?
हे चालले पाटील साहेब. पाटलांना स्पॉटवर. त्याच्याकरता कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आणि डिपार्टमेंटला आणि कायद्याला सर्वोत्तम मानायचं, नाही तर अशी व्यवस्था होऊ शकते तुमची. हे बघा, चालले साहेब. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो स्पॉटवरती, जिथं ज्यांना ते कृत्य केलं, ड्रायव्हरवरती अत्याचार केला, गाडी फोडली, नुकसान केलं ना, त्या स्पॉटवर आम्ही चाललोय. चला इकडे, आता तुम्हाला दाखवतो त्याच्याकडनं कशी माफी मागितली जाते. ठीक आहे. पाटलांचं स्वागत करत आहोत आम्ही. अरे पाटील साहेब. आता हा
हा.
हे चालले बघा पाटील साहेब. याच ठिकाणी, याच ठिकाणी हा. पाटील बसले खाली. ए, पुढे जाऊ दे. काय नाही. ए, साईडला साईडला. गाडी पुढे घ्या गाडी. गर्दी करू नका, गर्दी करू नका. गाडी गर्दी करू नका. पाटील साहेब चाललेत, पाटील साहेबाला जाऊ द्या. पाटलांना अडचण नका करू, पाटलांना अडचण नाही आली पाहिजे. चला, पाटील साहेब गुडघेवर चालत आहेत. अजून चालवा जरा, फुटू द्या गुडघे. हा. ए, जवळ नाही.
चुकी कस काय केली हो यानं? याला मारायला पाहिजे.
नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं. परत करणार का चुकी अशी?
परत अशी चूक माझ्या हातून होणार नाही.
ठीक आहे, चला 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 चला, बस बस बस. हे त्याला आयुष्याची अक्कल. हे आमचे विशाल भाऊ, त्याच्याकरता सांगत असतो नेहमी, कायद्याच्या पुढं कोणी नाही. त्यांना पोलिसांचं सुद्धा म्हणजे हे केलं.
कुठली पद्धत आहे? तुम्ही एका गरीबाला, मग संविधानाच्या पुढे कोणी नाही, ठीक आहे? शेवट संविधान आणि सुरुवातीला सुद्धा संविधान. काय वाटलं हे सगळं बघून?
काय चांगलं वाटलंय.
हा, म्हणजे कमी समजू नये आणि गाडीवाल्या ड्रायव्हरला तर कधी नाही.
कुणालाही कमी समजू नये. गाडीवाल्या ड्रायव्हरला आहे ना कमी समजू नये, बाकी कुणालाही समजून घ्या तुम्ही, कारण ड्रायव्हर हा ऑल इंडियामध्ये फिरतो, पाहिजे तर बाहेरच्या देशात पण फिरतो.
बाहेरच्या देशात पण फिरतो.
सर्व ठिकाणी पाणी पिलेला असतो, पण तो आपल्या कुठल्या तरी मजबुरीनं काम करत असतो, कोणाला नडत नसतो.
मजबुरीमुळे करत असतोय. त्याचा गैरफायदा उचलायचा नाही.
फायदा उचलू नये.
उचलायचा नाही. हे तुम्ही आज जिथं जागतं उदाहरण बघताय, ही टेम्पो संघटनेची एकता आहे.
हो.
आम्ही व्हिडिओ बघितला.
सर्व लोक दाखवा.
भरपूर लोक आहेत, भरपूर, फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक.
हो.